उत्तर सोलापूर तहसीलदारांनी बोलावलेल्या स्वस्त धान्य दुकानदारांच्या बैठकीत चालकांनी धान्य घोटाळ्यांचंच भिंग फोडलं. तहसीलदारांच्या समोरच धान्य घोटाळ्याची पोलखोल केल्यानं या बैठकीत एकच खळबळ उडाली. गोडाऊनमधून येणाऱ्या पोत्यांमध्येच धान्य कमी येतं असा जो स्वस्त धान्य दुकानदारांनी थेट आरोप लावला, त्यावरून स्वस्त धान्य दुकानदारांच्या मालाची परस्पर गोडाऊनमधून विल्हेवाट होत असल्याच्या गंभीर घोटाळ्याच्या प्रकरणाला स्वतः रेशन दुकानदारांनीच तोंड फोडल्यानं रेशनचा काळा बाजार हा विषय केवळ दुकानदारांकडूनच नव्हे तर वरच्या पातळीवर होत असल्याच्या शक्यतेला दुकानदारांनी दुजोरा दिलाय. महत्त्वाचं म्हणजे गोडाऊनमधून दुकानदारांना मिळणाऱ्या धान्याच्या पोत्याच्या वजनात साधारण चार किलोपर्यंत घट येत आहे असा दावा जेव्हा दुकानदारांनी या बैठकीत केला, त्यावरून दाल में कुछ काला है या शक्यतेवर अखेर शिक्कामोर्तब झालं. वजनाप्रमाणे धान्य मिळत नसेल तर धान्य उतरून न घेण्याचा एल्गार देखील या बैठकीत दुकानदारांनी पुकारला. यावरून रेशन धान्य घोटाळा हा केवळ स्वस्त धान्य दुकानदारांपुरता मर्यादित नाही, तर त्याची व्याप्ती ही वरच्या पातळीपासून असल्याचे उघड होत आहे. रेशन दुकानदारांनी थेट भांडाफोड केला की गोडाऊनमधून जेव्हा आम्हाला धान्य मिळतं त्या पोत्यामध्ये साधारण तीन किलोपर्यंत धान्य कमी येतं, तेव्हा प्रत्येक पोत्यामधील हे धान्य नेमकं कुठं जातं? गोदामामध्येच ते काढून घेतलं जातं का? काढून घेतलं जात असेल तर पुन्हा तिथेच काढून घेतलेल्या धान्याची पोती भरली जातात का? काढून घेतलेले धान्य दुसऱ्या पोत्यात भरून पुन्हा ते काळ्या बाजारात नेऊन कुठे विकलं जातं? असा मुद्दा रेशन दुकानदारांनी केलेल्या पोलखोलमुळे ऐरणीवर आलाय. रेशन दुकानदारांच्या या बैठकीत दुकानदारांनी रेशन वाटप प्रणाली संदर्भात तहसीलदार, नायब तहसीलदार, गोडाऊन कीपर, पुरवठा निरीक्षक, पुरवठा विभागाकडील कर्मचारी यांच्यामध्ये ताळमेळ नाही, वितरण प्रणालीमध्ये त्रुटी असल्याने त्याचा मोठा त्रास होतो, यासह अन्य मुद्द्यांवरून दुकानदारांनी आक्षेपाचा पाढा वाचला. आणि दुसरीकडे स्वस्त धान्य दुकानदारांना वाटपासाठी जे धान्य पोत्यांमधून येतं ते कमी येण्यासंदर्भात महसूल पर्यायानं पुरवठा विभागाचा अजब दावा असल्याचे दुकानदार संघटनेने सांगितले. हवामानामुळे वजनात घट येते असा अधिकाऱ्यांचा दावा आहे. आम्ही इतके वर्ष दुकाने चालवित आहोत तेव्हा कशी वजनात घट येत नव्हती, आत्ताच वजनात घट कसं काय असा सवाल संघटनेचा आहे. अधिकाऱ्यांचा हा दावा हास्यास्पद असल्याचेही संघटनेचे म्हणणे आहे. जिल्ह्यात एकूण पंधराशे चौपन्न दुकानदार आहेत. साधारणतः प्रत्येक दुकानदारास महिन्याला अंदाजे दोन क्विंटल धान्य वजनात कमी येतं. जिल्ह्यातील एकूण पंधराशे चौपन्न दुकानदारांना अंदाजे साधारण दीड लाख क्विंटल धान्य पोत्यातून कमी येतं. गहू आणि तांदळास काळ्या बाजारात प्रति किलो वीस रुपये भाव मिळतो. याचा हिशोब करता प्रत्येक महिन्याला अंदाजे तीस लाखांचं धान्य परस्पर विकलं जातं. तीस लाख रुपये पुरवठा विभागामार्फत महसूल विभागातील संबंधितांच्या घशात जातात असा आरोप रेशन दुकानदार संघटनांचा आहे. मागील चार ते पाच महिन्यांपासून हा घोटाळा होत असल्याचे रेशन दुकान संघटनेचे म्हणणे आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील रेशन दुकानदार पारदर्शकपणे दुकाने चालवित आहेत, मात्र त्यांच्या या पारदर्शकपणे दुकान चालविण्याला यंत्रणेचे अपेक्षित सहकार्य मिळत नाही. प्रतिपोत्यामध्ये चार किलोपर्यंत कमी वजन येत आहे हे आम्ही दाखवतो, याबद्दल आमचे चॅलेंज आहे. दुकानदार दोषी निघाले तर ते राजीनामे देतील, यंत्रणेचा दोष निघतोय त्याचे काय? माल कमी येतोय त्याबद्दल काय करायचं? कमी माल येण्यातून तक्रारी वाढत आहेत, असे सोलापूर जिल्हा रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष नितीन पेंटर यांचं म्हणणं आहे.